हा बोला माय, काय सांगतास तुम्ही?
होय आते ना होय. आहे काल दिन कांदा लावाना शेतस, कितला मजूर लाये तू?
पाच एक जोड्या भेटी जाल शेतस ना माय.
सोन्या रोप बिब्बर होत रे.
हा बरी होतो पप्पा मी रोप.
तू कडाई विडाई कर, त्या माणसे बिनशे काढी मी वार मग चालणं लावा शेतला मग.
चालेल मग माणसाला येस तुम्ही पाय पिपू ते जोडा मग.
ओ बहिणी सोनी दाट लायच्या जोड का थोडस.
आप्पा आम्ही बराबर लावतो, तू फक्त कट कट नको करू. अक्का आप्पा रोज सांग दे ना, आपला रोज सांग तीनशे रुपया रोज आहे, आप्पा अडीचशे दे.
उलटाय पोर कोणी दाखवायची इलकाबले लावताना उलटाय.
आप्पा ती मागला सालनी कांदा लायरा ती तिले गंधर उरकस.
तुम्हाला रोज ते सांगते मग.
आप्पा आमना साडेतीनशे रुपया रोज आहे.
साडेतीनशे काय भेटावणी बाई, अडीचशे रुपये भेटी जाई.
आप्पा आमले दुसरा गंधर उकायत आम्ही चाललोच मग. आप्पा साडेतीनशे काय देऊ नका, तीनशे दे द्या, पण नाराज नको करा बाईसले.
नाही ना कविता, लोके बोलतील ना माले साडेतीनशे रुपये रोज कथा काय जायरा नाव.
हो भाऊ दिशी ते दे, आम्ही चाललोच घर, आम्ही काय पडेल बी नाही, तू नाही का आमले सतराशे येतस. आई वार मला ही फजिता करा ना आमल्याने पडत बघ आप्पा.
मित्रांनो, आजची परिस्थिती अशी आहे, मालक झालं मजूर, मजूर झालं मालक.
पहिले सांग द्याल काय द्या आता घर मग आमले इथं इथला रोज दिसू भैया.
लाय द्या, मी तीनशे रुपये दी दिसू नका कट कट करा.
आप्पा या लांग्या लुंग्या आम्ही नाही लावत बर का.
मी लायली सुबई, तू लावते खरी. आई बायले नाही सांग राहू साला लावानं मी या कांदडा पण कशी कशी शेती ऐकच नाही साल.
नाही का कट कट नको करा, ते बाया यावत नाही बर का दुसरी पाय.
उका बहिणी सोनी दडदड लावतस नाही.
हा ना आप्पा मग इथलं तुमले आई होत तुम्हीच लायले येतात, आमले कशाला भला बसना होता. आप्पा आमना आमना कांदा लायरा होता आम्ही, तुम्ही पाणी बिनी ते लया, पाणी सुद्धा पाचता इथून ना वार माई होते.
आई लांगी गणभर वायरा लांगी मारलं पाणी पिल्यावर काय जाय तुमले.